स्वागत. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेमध्ये काल मतदानाची प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर जी मतदानाची अंतिम टक्केवारी आलेली आहे ती सांगणे आणि इतर अनुषंगिक माहिती देण्यासाठी आपणा सर्वांना निमंत्रित केलं होतं. मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वा स्वागत करतो. सर्वप्रथम मी सर्व मतदार बंधू भगिनीचे मनापासून आभार मानतो. या निमित्तानं ज्यांनी ज्यांनी मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेऊन आपली लोकशाही समृद्ध आणि बळकट करण्यासाठी मतदानाचा हक्क बजावून कर्तव्य पार पाडलेलं आहे त्या सर्व मतदारांचं, त्याचसोबत सर्व पॉलिटिकल पार्टी, उमेदवार, त्यांचे एजंट यांनी या सर्व प्रक्रियेमध्ये प्रशासनाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे, त्याचबरोबर जिल्ह्यातील नागरिकांचे आणि ह्या सर्व बाबी सर्व नागरिकापर्यंत, मतदारापर्यंत पोहोचून देण्यासाठी आपण सर्वांनी print media, electronic media, social माध्यमाच्या मीडिया पर्सन यांनी जे काही मेहनत घेतलेली आहे आणि निवडणूक विभागाला आणि जिल्हा प्रशासनाला जे आपण सहकार्य केले त्यामुळं प्रेसचे सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आमच्या सर्व विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं या निमित्तानं मी मनापासून अभिनंदन करतो. सर्वच विभाग आहेत, त्यामध्ये महसूल आहे, पोलीस आहे, एक्साईज आहे, जिल्हा परिषद आहे, सर्व सर्व विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना कुठं ना कुठेतरी ड्युटी दिली होती. ते सर्व नोडल ऑफिसर असतील, झोनल ऑफिसर असतील, पोलिंग पार्टीज असतील, आमचे आर ओ असतील, ए आर ओ असतील, सर्व सर्व विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. मतदान केंद्रावर ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी काम केलेलं आहे आणि अतिशय पारदर्शकपणे मतदान प्रक्रियेच्या बाबतीमध्ये कुठूनही कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा पारदर्शकतेबद्दल शंका कुठूनही आलेली नाही आहे, त्याबद्दल मी या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. जिल्हाभरामध्ये काल काही ठिकाणच्या तुरळक घटना जर वगळल्या तर पूर्ण जिल्हाभरामध्ये नऊही विधानसभा मतदारसंघात टक्के झालेली आहे, म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के मतदान आपल्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि हे मागच्या विधानसभा निवडणुकीच्या पेक्षा पाच टक्के जास्त आहे आणि हे निश्चितच एक आशादायक वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं मी सुरुवातीला मतदाराचं अभिनंदन केलं. यामध्ये मतदारामध्ये प्रचंड उत्साह होता आणि आपल्याला आठवतंय मागच्या तीन चार महिन्यापासून आम्ही युवा मतदार आणि महिला मतदारांसाठी खूप कार्यक्रम घेतले होते. मी स्वतः अनेक महाविद्यालयामध्ये आणि अनेक तालुक्यामध्ये जाऊन महिला बंधू भगिनी भगिनीच्या विशेषतः टक्केवारी वाढावा म्हणून प्रयत्न केले होते. त्याचा चांगला रिझल्ट मला या ठिकाणी दिसतो आहे.
तुम्हाला जर आकडेवारी सांगायचं म्हणलं तर दोन हजार एकोणीसला ज्या विधानसभा झाल्या होत्या त्यामध्ये पुरुषाचं प्रमाण मतदानाचं अडुसष्ट टक्के होतं, यावेळेस ते सत्तर टक्के झालंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये महिलांच्या मतदानाची टक्केवारी बासष्ट होती, ती आता अडुसष्ट झालेली आहे. म्हणजे भरघोस मतदानाची टक्केवारी महिला मतदारांची वाढवलेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये एकूण मतदानाची टक्केवारी सिक्स्टी फाईव्ह पॉईंट सिक्स होती, ती आता ह्यावेळेस sixty nine point six four म्हणजे जवळजवळ सत्तर टक्क्यापर्यंत मतदान झालेलं आहे आणि अतिशय चांगलं मतदान झाल्यामुळे मी परत एकदा आमचे स्वीप, कारण आपल्यापैकी अनेक माध्यमांनी मागच्या आठवड्यामध्ये मतदानासाठी प्रेरित करण्यासाठी स्लोगन, टॅगलाईन आपल्या माध्यमातून तयार केली होती. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्याने ज्याने मदत केली ही टक्केवारी वाढवण्यासाठी त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. नेहमी मतदान यंत्राच्या बद्दल खूप विचार झाला जात असतो, काही शंका आल्या असतात, किती बदलल्या, कुठं बदलल्या, वेळ लागला वगैरे वगैरे काही चर्चा काल पण सुरू होत्या. पण आपल्याला आपल्या माध्यमातून हे सांगितलं पाहिजे की जे मॉक पोल होतं सुरुवातीला सकाळी, त्यावेळेस आपल्या जिल्हाभरामध्ये म्हणजे नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये तीस बॅलेट युनिट बदलावे लागले होते, सतरा कंट्रोल युनिट बदलावे लागले होते आणि व्हीव्हीपॅट एकतीस बदलावे लागले होते. परंतु एकदा मॉक पोल होऊन सगळं all is okay, all is well असं निदर्शनास आल्यानंतर जेव्हा मतदानाच्या प्रक्रियेला सुरू झाले तर मतदान प्रक्रिया चालू असताना मध्यंतरी काय जे काही डिफेक्ट झाल्या मशीन, त्या बॅलेट युनिट सहा बदलावे लागले, कंट्रोल युनिट तीन बदलावे लागले आणि व्हीव्हीपॅट चौदा बदलावे लागले. ही मतदान प्रक्रिया सुरू झाल्यावर म्हणजे पूर्ण जिल्हाभरामध्ये म्हणजे तीन हजार दोनशे त्र्याहत्तर मतदान केंद्रापैकी फक्त आपल्याला बॅलेट युनिट सहा, कंट्रोल युनिट तीन आणि व्हीव्हीपॅट चौदा ह्याचं प्रमाण जर बघितलं तर बॅलेट युनिट बदलायचं प्रमाण हे पॉईंट वन झिरो पर्सेंट आहे, कंट्रोल युनिट बदलायचं प्रमाण हे पॉईंट झिरो नाईन आहे आणि व्हीव्हीपॅट बदलायचं पॉईंट पॉईंट चार तीन आहे. म्हणजे इतकं म्हणजे वन पॉईंट सुद्धा बदलावं लागलं नाही, फ्रॅक्शन मध्ये मशीन आहेत. याचा अर्थ मशीनची कार्यक्षमता आणि आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं जे प्रशिक्षण आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून घेतलं होतं त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कुठं मोठं काम एकोणीस आणि वीस या दोन तारखेला म्हणजे साहित्य वाटप झालं त्या रात्री आणि मतदानाच्या दिवशी जिल्हाभरामध्ये काही जे तुरळक प्रकार मी आपल्याला सुरुवातीला नमूद केलं होतं, आपल्या सर्वांना माहित आहे काय काय ठिकाणी काय इन्सिडेंट झाले. त्याच्यामध्ये आपण ग्रामीण भागामध्ये पाच गुन्हे दाखल केलेले आहेत आणि शहरी भागामध्ये सीपी साहेबाच्या एरियामध्ये सहा असे आपण अकरा गुन्हे दाखल केलेले आहेत.
आरोग्य सेवेवर आम्ही भर दिला होता. मी परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं, पण मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की मतदारांनी आठ हजार तीनशे चोवीस मतदारांनी या आरोग्य सेवेचा लाभ घेतलेला आहे. जे की मतदान करायला आले नाही त्यांना काही ना काही प्रॉब्लेम झाला किंवा अनायासे कुठला तरी आजार होता, आता आलायच आपण मतदानाला, इथे दिसते डॉक्टर टीम तर घ्यावी, किंवा मतदान करताना काही जणांना उलट्या आली, काही चक्कर आली, काही असे अशा प्रकारचे मतदारांनी आठ हजार तीनशे चोवीस लाभ घेतला. आणि जे कर्मचारी जे होते ऑन ड्युटी त्यांनी एक हजार एकशे पंचावन्न लोकांनी कर्मचारी अधिकाऱ्यांनी या आरोग्य सेवेचा लाभ घेतला. असे एकूण नऊ हजार चारशे एकोणऐंशी लाभार्थी या आरोग्य सेवेचे आहेत. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये एकूण चौतीस लोकांना आम्हाला दवाखान्यात ऍडमिट करावं लागलं. कुणाला पॅरालिसिसचा अटॅक आला, कुणाला हार्ट अटॅकचा आला, कुणाला इतर काही सिरियस प्रॉब्लेम झाला. असे चौतीस लोक ऍडमिट केले, त्याच्यामध्ये आठ खाजगी हॉस्पिटलमध्ये आहेत आणि सव्वीस हे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि यामुळं या माध्यमातून आम्ही चांगल्या पद्धतीनं आरोग्य सेवा उपलब्ध करून दिल्यामुळं खूप मतदारांनी आणि अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा समाधान व्यक्त केले. त्यामुळे मी आरोग्य विभागाचे सुद्धा, मग आमचे मेडिकल कॉलेजचे डीनच्या नेतृत्वात आम्ही टीम तयार केल्या होत्या. मेडिकल कॉलेजचे dean, civil surgeon, D H O आणि महापालिकेचे एम ओ एच यांचं आणि त्यांच्या टीमचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. तर ही सर्व मतदानाच्या अनुषंगानं ही सर्व प्राथमिक माहिती आपणापुढे मी सादर केलेली आहे. आता वेध लागले सर्वांना काउंटिंगच्या अनुषंगानं. काउंटिंगची पूर्व निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये आपण काउंटिंग स्टाफचं रँडमायझेशन केलेलं आहे. दुसरं रँडमायझेशन ज्याच्यामध्ये म्हणतो आपण, त्या रँडमायझेशनमध्ये आता कुठला कर्मचारी हा कुठल्या विधानसभेच्या काउंटिंगला जाईल याची आज निश्चिती ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये झाली. ती यादी आम्ही आर ओना पाठवून देतोय. उद्या पूर्ण विधानसभा मतदारसंघात नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघात सकाळी अकरा वाजता या काउंटिंगचं प्रशिक्षण होणार आहे आणि त्याचं आम्ही इथून सुद्धा मॉनिटरिंग सुद्धा मी मी स्वतः आणि आमचे डेप्युटी डी ओ त्यांचं इथून सुद्धा ट्रेनिंग घेणार आहोत. यासाठी जिल्हाभरामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या मोजणीसाठी एकशे सव्वीस टेबल आपण लावलेले आहेत. पोस्टल बॅलेट पेपरच्या मोजणीसाठी सत्तर टेबल लावलेले आहेत आणि ई टी पी बी एसच्या मोजणीसाठी बारा टेबल्स, असे एकूण दोनशे आठ टेबल्स पूर्ण नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये लावलेत. यासाठी आठशे बावन्न काउंटिंग स्टाफ आपण डिप्लॉय केलेला आहे. मायक्रो ऑब्झर्वर आपण दोनशे बेचाळीस लावलेले आहेत आणि या मतमोजणी केंद्राच्या सुरक्षिततेसाठी जवळजवळ तीन हजारपेक्षा जास्त पोलीस कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी राहणार आहेत. एकंदरीतच पूर्ण मतमोजणीच्या प्रक्रियेसाठी जो मॅनपॉवर आपण लावलेला आहे तो पाच हजार सातशे अठ्ठ्याहत्तर इतका मॅनपॉवर आपण काउंटिंगच्या कामकाजासाठी लावलेला आहे. उद्या प्रशिक्षण होईल आणि परवा दिवशी तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता मतमोजणीला त्या त्या विधानसभेच्या मुख्यालयामध्ये मतमोजणीला प्रारंभ होईल.
आज आपण जे काल रात्री सर्व मतदान केंद्रावरून आल्यानंतर ईव्हीएमची तपासणी, त्यांची सतराशेची तपासणी ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये झालेली आहे. नंतर उमेदवारांचे किंवा ते उमेदवार किंवा त्यांचे एजंट आणि ऑब्झर्वर यांच्या उपस्थितीमध्ये सर्व स्ट्रॉंग रूम सील झालेले आहेत. ते सील करून ते पोलीसच्या आणि सी आर पी एफच्या जवानाच्या अधीन करून देण्यात आलेलं आहे. आणि काउंटिंग हॉलच्या आजूबाजूला लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे आणि मुख्यत्वे द्वारावर, आणि एकच द्वार आहे स्ट्रॉंग रूमला, त्या दाराला आपण डबल लॉक सिस्टीमनं सील केलेलं आहे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये. आणि त्या दारावर असलेले सी सी टी व्हीचं एक स्क्रीन, एक कनेक्शन आपण बाहेर प्रत्येक ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि त्यांच्या एजंटना विनंती केली की आपण तिथं जाऊन पाहणी करा. चोवीस तास आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी लावला तर त्याचं आम्ही स्वागत करतोय. कुठल्याही वेळेस कुठलाही उमेदवार किंवा त्यांचा प्रतिनिधी जाऊन स्ट्रॉंग रूमची जे काही प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे ते पाहणी करू शकतात, सील व्यवस्थित आहे का नाही पाहू शकतात आणि तिथल्या सी सी टी व्हीचं जे फुटेज त्यांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिले त्या ठिकाणी बसून ते बघू शकतात. एकंदरीतच पूर्ण प्रक्रियेमध्ये पारदर्शकतेला आपण प्राधान्य क्रमांक दिलेला आहे. कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु येऊच द्यायचं नाही या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय आणि ते आता स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणीच्या अनुषंगाने सुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवतोय. आपण माध्यमांनी मागणी केल्याप्रमाणे आपण काल आकडेवारी देण्यासंदर्भामध्ये आणि काउंटिंगच्या राऊंडच्या सुद्धा मध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि उद्याच्या ट्रेनिंगमध्ये पण आपण सूचना देतोय. प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या मुख्यालयामध्ये मतमोजणी कक्षाच्या बाजूला मीडिया कक्ष करायला लावलेला आहे आणि त्यांना एक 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 दोन एक दोन प्रतिनिधी घेऊन जाऊन आत फोटो काढायला, व्हिडिओ करायला. त्याच्यानंतर प्रत्येक राऊंडची प्रिंट निघाल्याबरोबर पहिली प्रिंट अनाऊन्स करण्या अगोदर मीडियांच्या कक्षाला देण्यासंदर्भामध्ये मीडिया कक्षात पोच मिळाल्यानंतर मग भोंग्यावर अनाऊन्स करा असं आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत. कारण तुमची धावपळ त्या ठिकाणी होऊ नये, कारण आप-, तुम्ही पण पब्लिकलाच देणार आहे, आम्ही पण पब्लिकलाच देणार आहे. म्हणजे तुम्ही पब्लिकला देणार आहे आणि आम्ही काय आमच्या घरी पाठवणार आहे अशातला काही भाग त्याच्यात नाहीये. परंतु तुम इथंच नाही, सिटीमध्येच नाही, तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा आरओच्या मुख्यालयामध्ये मीडिया कक्षांची पूर्ण काळजी त्या ठिकाणी घेण्याच्या संदर्भात सूचना दिल्यात. उद्या आपण परत त्याच्यामध्ये सूचना देऊ आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं मतमोजणीची प्रक्रिया सुद्धा शांततेत पार पडेल.
महिला मतदारांची संख्या वाढली आहे, यामागचं कोणतं कारण आहे स्पष्ट?
महिला मतदारांच्या बाबतीमध्ये आपण मागच्या दोन महिन्यापासून, खास करून लोकसभेपासूनच आपण खूप कार्यक्रम घेतलेत. यामध्ये महिला बचत गटांच्या ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी आम्ही प्रत्येक तालुका स्तरावर कार्यशाळा घेतलेल्या आहेत. महिला आर्थिक विकास महामंडळांच्या ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून आपण अनेक कार्यक्रम घेतले. जी महिला अधिकारी कर्मचारी आहेत वेगवेगळ्या शासकीय निमशासकीय संस्थेमध्ये त्यांच्यासाठी आपण तीन चार वर्कशॉप त्या निमित्तानं घेतलं होतं.
आणि महिला सक्षमीकरणाचा जो विषय आहे, आपण सगळ्या बाजूने महिला सक्षम करत असताना महिलांनी मतदानापासून दूर राहू नये हा जो विचार आहे तो मला आम्ही फार इफेक्टिव्हली महिला भगिनीपर्यंत पोहोचवलेला आहे आणि त्याचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. ज्या ठिकाणी काही असं वातावरण नव्हतं बाकी त्या ठिकाणी सुद्धा महिलांनी ग्रामीण भागामध्ये, विशेषतः ग्रामीण भागामध्ये महिलांना मतदानाला पुरुष जाऊ देत नाहीत अशी काही तक्रार काही एक दोन ठिकाणी आमच्या कानावर आली होती. आणि ग्रामीण भागातली काही कल्चर पद्धती त्याच्यामुळे आम्ही ग्रामीण भागामध्ये पुरुष मतदारांना आम्ही हा आग्रह केला होता आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून की अगोदर महिलांना मतदान करू द्या, नंतर तुम्ही मतदान करा. आणि त्याचा हा परिणाम आहे आणि महिला मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाला बाहेर आले, हे एक चांगलं चिन्ह आहे.
लाडकी बहीण योजनेचा परिणाम नाही झाला असं वाटतं तुम्हाला?
नाही, त्याच्याबद्दल आम्हाला बोलण्याचा विषय नाहीये, कारण आम्ही जे प्रयत्न केले ते आमच्या समोर आहेत. आता इतर योजनेच्या लाभाच्या संदर्भामध्ये फक्त लाडकी बहीणच नाही, अनेक योजना केंद्र शासन राज्य शासनाने मागच्या पाच वर्षामध्ये वेगवेगळ्या वेळेस राबवलेल्या आहेत. आता ते लाभार्थी ज्यांनी मतदान केले ते इंडिव्हिज्युअल सांगू शकतील कशामुळे बाहेर आले.
सर, आपल्या जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी आणि
आणि एक प्रश्न असा आहे की जे गुन्हे दाखल झाले त्याचं स्वरूप काय आहे?
सांगते तुम्ही?
कोणत्या पोलीस स्टेशनला कोण जातं?
या आपल्या सर्व महिनाभराच्या काळामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते एकूण तेरा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि एकूण पाच एनसी दाखल झालेले आहेत. काल जवळपास दोन गुन्हे आणि दोन एनसी दाखल झालेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये त्याचे डिटेल्स जे आहेत तेरा गुन्ह्यांचे वाटलं तर आम्ही तुम्हाला शेअर करू, सविस्तर माहिती तुम्हाला त्यामध्ये कळेल कुठल्या प्रकारचे गुन्हे आहेत ते.
काल जो जवाहर कॉलेजवर जो प्रकार झाला, नेमका काय प्रकार आहे त्याचं काही डिटेल आलेलं नाही. हे काही ठिकाणी असं झालं की बूथ कॅप्चरिंगचा काही प्रकार झाला का, काही कर्मचाऱ्यांना तिथं मारहाण वगैरे झालेली आहे का किंवा नागरिकांना मारहाण झालेली आहे?
नाही, जवाहर कॉलेजच्या संदर्भामध्ये जो आम्हाला कॉल आलेला होता त्या अनुषंगाने आमच्या त्या ठिकाणी अधिकारी होते आणि त्यांच्या निदर्शनात जी बाब आलेली आहे त्या अनुषंगाने एक गुन्हा देखील दाखल झालेला आहे.
नेमका.
होतं त्या ठिकाणी मतदारांच्या या लाईन्स देखील होत्या. मी जवळपास साडेपाचच्या सुमारास तिथं पोहोचलेलो होतो आणि त्याच्यानंतर देखील जे काही तिथे मतदार होते त्यांना आम्हाला आम्ही स्वतः आवाहन केलेलं, आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी आवाहन केलं की तुम्ही त्या ठिकाणी या. आम्ही सकाळ संध्याकाळी जवळपास मी स्वतः तिथं अर्धा तास उभा होतो आणि सगळ्यांना आवाहन करून मतदानाला सुरक्षा व्यवस्थित आम्ही प्रदान करून त्या ठिकाणी मतदान आम्ही पूर्णपणे पूर्ण करून घेतलेलं आहे तिथं.
नाही, काही ठिकाणी अशा अफवा आल्या की मतदान प्रक्रिया थांबलेली आहे आणि बाहेर गोंधळ आहे, परंतु मी इथं वेबकास्टिंग आपल्यापैकी काही जणांनी काल कंट्रोल रूम पाहिलेलं आहे. आपण शहरातले शंभर टक्के मतदान त्याच्या मतदान केंद्र वेबकास्टिंगवर घेतलं होतं आणि आमची जवळजवळ दहा अधिकाऱ्यांची टीम तिथे बसली होती. पाच पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये होते, सी पी साहेबांकडचे आणि एस पी साहेबांकडचे. कुठल्याही मतदान केंद्रावर कुठेही एक मिनिट सुद्धा मतदान प्रक्रिया थांबलेली नव्हती. विशेषतः आता ह्या ज्या ठिकाणी गोंधळ झाला हा गोंधळ बाहेर झाला, त्यांच्यात आपसात बाचाबाची झाली, घोषणा झाल्या, परंतु त्याच्या मतदान प्रक्रियेवर त्याच्यानंतर जसं आम्हाला कुंकून लागले तसं आम्ही त्या मतदान केंद्राचं पूर्ण रेकॉर्ड पाहिलं. केंद्राध्यक्षाला आम्ही फोनवर बोललो. इव्हन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी रात्री त्या केंद्राध्यक्ष आणि ते मतदार अधिकाऱ्यांना बोलून त्यांचं सुद्धा स्टेटमेंट त्यांनी घेतलं की कुठं असं मध्ये काही झालं का, तर सगळ्यांनी सांगितले वेबकास्टिंगच्या कॅमेऱ्यामध्ये सगळं रेकॉर्ड आहे, मधली प्रक्रिया सगळी व्यवस्थित चालू होती. काही जणांनी अशा अफवा पसरल्या की ते मतदान केंद्रात गेले, मतदान प्रक्रिया थांबवली, पण असं कुठेही झालं नाही. हे मी बियॉन्ड डाऊट आणि ठामपणे आपल्या निदर्शनास आणू शकतो. मिनिटानंतर जेव्हा प्रत्यक्ष ईव्हीएम वरची मोजणी सुरू होईल त्या त्या ठिकाणचे जे मतदान केंद्र आहेत ते वेगवेगळी संख्या आहे प्रत्येक ठिकाणी, त्यामुळे राऊंडची संख्या वेगवेगळी असणार आहे. पण मी तुम्हाला जनरली तुम्हाला जर टेबलची संख्या सांगायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला राऊंड जर पाहिजे असेल तर सिल्लोडमध्ये एकोणतीस राऊंड होणार आहेत, कन्नडमध्ये सत्तावीस राऊंड होणार आहेत, फुलंब्रीमध्ये सत्तावीस राऊंड होणार आहेत, औरंगाबाद सेंट्रलमध्ये तेवीस, औरंगाबाद पश्चिममध्ये एकोणतीस, एकोणतीस आहे ना, औरंगाबाद पश्चिममध्ये ईस्टमध्ये चोवीस, पैठणमध्ये सव्वीस, गंगापूरमध्ये सत्तावीस आणि वैजापूरमध्ये सव्वीस फेऱ्या.
सिल्लोड एकोणतीस.
सिल्लोड एकोणतीस, कन्नड सत्तावीस, फुलंब्री सत्तावीस, औरंगाबाद मध्ये तेवीस, औरंगाबाद वेस्ट एकोणतीस, औरंगाबाद ईस्ट चोवीस, पैठण सव्वीस, गंगापूर सत्तावीस आणि वैजापूर सव्वीस.
प्रत्येक ठिकाणी चौदा टेबल.
आता टेबल जे आहेत इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचे टेबल प्रत्येक ठिकाणी चौदा आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये. पोस्टल बॅलेट पेपरचे चेंज झाले त्यांच्या त्यांच्या तिथल्या संख्येनुसार. त्याच्यात पोस्टल बॅलेट पेपरसाठी सिल्लोडमध्ये चौदा टेबल आहेत, कन्नडमध्ये सहा टेबल आहेत, फुलंब्रीमध्ये सहा आहेत, औरंगाबाद मध्यमध्ये नऊ आहेत, औरंगाबाद वेस्टमध्ये आठ आहेत, औरंगाबाद ईस्टमध्ये सात आहेत, पैठणमध्ये आठ आहेत, गंगापूरमध्ये सहा आहेत, वैजापूरमध्ये सहा आहेत. असे एकूण सत्तर आपण पोस्टल बॅलेट पेपरसाठी लावलेले आहेत.
ही एकाच वेळी होईल का दोन्ही बाजूला?
हा, एकदा सुरुवात फक्त नियम फक्त पोस्टल बॅलेट पेपरने सुरुवात करायला पाहिजे.
नियम
त्यामुळे सुरुवातीचे दहा पंधरा मिनिट पोस्टलची प्रक्रिया सुरू होऊन जाईल आणि साधारणतः आठ दहा सव्वा आठ पासून ईव्हीएम ची सुरू होतील. जी उमेदवारांची संख्या आहे त्याच्यामुळे ते शिट्ट्या तेवढ्या वाजायला. आता तुम्हाला उद्या लक्षात येईल की तुमचं वैजापूरचा निकाल पटापट लवकर येईल, कारण वैजापूरला एकच मशीन आहे. हा, त्याच्यामुळे ते जे उमेदवार कारण तेवढ्या शिट्ट्या वाजल्या पाहिजेत.
उमेदवारांच्या तेवढ्या चिठ्ठ्या तेवढं लिहिणं, तेवढंच त्यांना सांगणं, तो जो वेळ आहे. पण बाकी ठिकाणी दोन दोन बी असल्यामुळं तिथं तेवढ्या उमेदवारांच्या वाजणं लिहिणे याला वेळ लागणार आहे. पण साधारणतः पंधरा वीस पंधरा वीस मिनिटांमध्ये एक एक राऊंड होईल अशी आमची एक प्राथमिक माहिती आहे.
तर या मतदानाच्या काळात जे राडे घातले त्याच्यावरून मतमोजणीच्या काळामध्ये कसा बंदोबस्त राहणार आहे, काय काळजी आहे?
नाही, काही ठिकाणच्या एक घटना घडल्या, काही ग्रामीण भागामधल्या, काही शहरामधल्या, काही ठिकाणी, पण विशेष आहे कुठं कम्युनल याला कुठं काही रंग कुठं आलेला नाहीये आणि कुणी दिलेला पण नाही आणि ती वस्तुस्थिती पण नव्हती. पण राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, उमेदवारांचे पुरस्कर्ते हे एकमेकाच्या समोर आल्यामुळं काही बाचाबाची झाली, काही तू तू मी मी झाली, अशा काही घटना ग्रामीण भागामध्ये झाल्या. सिल्लोड शहरामध्ये पण एक घटना घडली. तर या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे अनुचित प्रकार घडले त्या ठिकाणी आम्ही वेगळा जास्तीचा बंदोबस्त आम्ही देतोय. कारण त्या ठिकाणी जे काही आता धुसफूस झालेली आहे ते कदाचित त्यांच्या मनात काही असेल आणि उद्या काही गोंधळ घालण्याची शक्यता, म्हणजे आम्ही अँटिसिपेशन जे करतो की काय होऊ शकतं काय होऊ शकत नाही, याचा अंदाज आम्ही कालच रात्री आमची बैठक झाली, आम्ही आणि उद्या परत सकाळी आमची बैठक आहे. त्याच्या अनुषंगानं बरं आम्हाला फक्त काउंटिंग स्टेशनवरचाच नाही आहे तर शहरामधला सुद्धा बंदोबस्त त्यावेळेस बघावा लागणार आहे. त्यामुळे सर्व नऊच्या नऊ विधानसभा मुख्यालयामध्ये एका बाजूनं काउंटिंग स्टेशनवरचा बंदोबस्त आणि दुसऱ्या बाजूनं शहरातला बंदोबस्त. काउंटिंग दुसरीकडे कुठं होऊ नये अशी जिथं जिथं आम्हाला भीती किंवा शंका वाटते त्या ठिकाणी आम्ही चोख बंदोबस्त लावतोय.
मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी जे जे वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत ते एकाच ठिकाणी राहतील का वेगवेगळ्या ठिकाणी काही असं लोकसभेत जसं केलं होतं तसं इकडे काही आहे?
लोकसभेला आम्ही मुद्दामच असं केलं होतं की म्हणजे कसं आमने सामने राहिल्यानंतर विरोधी पक्ष, विरोधी गट मत कमी पडले, जास्त पडले, त्यांच्यातून आपसात काही बाचाबाची होऊन काही त्याचं विपर्यास परिणाम होऊ नये म्हणून आम्ही केलं होतं. आम्ही आमच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये तशा सूचना दिल्या ज्या ज्या
मी बंदोबस्ताचं स्ट्रायकिंग फोर्स आणि सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेस आणि एसआरपीसी नियोजन अशा प्रकारे केलेलं होतं की आमचे कुठल्याही रिस्पॉन्स नंतर आमचे एकाच वेळी तीस ते चाळीस कर्मचारी अधिकारी त्या त्या ठिकाणी लगेच पोहोचत होते काल. त्याच्यामुळं कुठलाही कॉल आला, कुठलीही गर्दी किती मोठ्या प्रमाणात जरी जमा झाली तरी देखील बऱ्यापैकी परिस्थिती ही पोलीस नियंत्रणात ठेवू शकत होते. तशाच प्रकारचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त नियोजन आम्ही त्या संदर्भात केलेलं आहे. कारण की आम्हाला जवळपास तुम्हाला माहिती आहे की मागच्या लोकसभा आणि विधानसभेपेक्षा आठशे होमगार्डचा बंदोबस्त यावेळी आम्हाला कमी होता. आपल्या शहरा घटकाचे जवळपास चारशे पोलीस कर्मचारी हे बाहेरच्या घटकांमध्ये गेलेले होते. म्हणजे आपला शॉर्टफॉल होता जवळपास बाराशे ते चौदाशे मॅनपॉवरचा होता. तरी देखील जर आपण एकंदरीत कारवाई बघितली असेल तर त्याच्यामध्ये विधानसभेला एकोणीसला एकशे सोळा गुन्हे दाखल केले होते आतापर्यंत, तर यावेळी आम्ही जवळपास पाचशे पंचावन्न गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यावेळी चाळीस लाखाचा जवळपास मुद्देमाल जप्त केलेला होता. तर यावेळी जवळपास आम्ही दोन कोटी सदतीस लाखाचा माल जप्त केलेला आहे. म्हणजे कमी मॅनपॉवर मध्ये आम्ही जास्तीत जास्त महिनाभरामध्ये प्रभावी कारवाई केलेली आहे. आणि इव्हन सीझर देखील आहे ते लोकसभेपेक्षा देखील डबल आहे. म्हणजे आत्ताच तीन महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या होत्या, त्याच्यापेक्षा सीझर देखील लोकसभेला कालावधी आपल्याला थोडासा जास्त मिळालेला होता कारवाई करण्याकरता, साधारणतः सत्तर ते ऐंशी दिवस मिळालेला होता. पण आता विधानसभेला साधारणतः एक तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी कमी होता. तरी देखील ही कारवाई खूप प्रभावी आमच्या सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांनी सर्व ब्रांचेसनी केलेली आहे. आणि मतमोजणीचा बंदोबस्ताचं नियोजन योग्य पद्धतीने केलेलं आहे. जमावबंदीचे आदेशही आहेत आणि शहरामध्ये जे काही महत्वाचे संवेदनशील ठिकाण आहेत, जागा असतील, कार्यालय असतील, घरं असतील, ऑफिसेस असतील किंवा रॅलीज असतील किंवा लक्ष आहे आणि कायदा व सुव्यवस्था मोडणाऱ्यांवरती निश्चितच कडक आणि प्रभावी कारवाई केली जाईल आणि कोणत्याही प्रकारे शहरच्या शहराची शांतता अबाधित राहील याच्याबद्दल आम्ही खात्री घेऊ. आणि
सर, विजय विजय निकालानंतर विजय मिरवणुका निघतात, त्या मिरवणुकांना परवानगी आहे?
हा आम्ही निवडणुकांना परवानगी देणार नाहीये.
सर, जालना रोड बंद करावा लागणार. जालना रोड बंद करावा.
नाही, आता माझ्या अधिकाऱ्यांची आता ही मिटिंग झाल्यावरती सविस्तर चर्चा आणि मिटिंग आहे, त्याच्यानंतर अधिकाऱ्यांची चर्चा करून आम्ही त्या प्रकारे निर्णय घेऊ. पण शक्यतो मला वाटत नाही की तो जालना रोड बंद करायची गरज लागणार नाही.
पण अशा मिरवणुका
शक्यतो नागरिकांना त्रास होणार नाही या पद्धतीचा बंदोबस्त प्लॅन करतोय आम्ही.
सर, बऱ्याच वेळा विजयी मिरवणुकांसाठी म्हणजे त्या मिरवणुका उत्स्फूर्तपणे निघतात, परवानगी वगैरे घेतली जात नाही. मग तशा मिरवणुका निघू नये म्हणून आपण ते अटकाव करणार आहात की त्यांना काही सूचना?
हे पहा की आमचे नाही, आज उद्याचा एक दिवस आहे, आजचा दिवस आमच्याकडे आहे. आम्ही सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी जे काय आहेत त्यांच्याशी आमचे अधिकारी संपर्क ठेवून आहेत आणि त्यांना याबाबतची आगाऊ कल्पना अगोदरच दिली जाईल आणि उद्या परवाच्या दिवशी देखील रिझल्ट लागल्यानंतर देखील याबाबतच्या संबंधित त्यांना कल्पना दिली जाईल.
सर, सायबर सेल मार्फत किती गुन्हे रजिस्टर झाले? काही उमेदवारांनी मोबाईल आत नेऊन मतदान करतानाचे पण व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत, असं काही
सांगून देऊ नको.
नाही, आम्ही त्याच्यावरचे काही आमच्याकडे काही नंबर वाईज आणि फोटोग्राफ्स, स्टेटस वगैरे आलेले आहेत आणि आम्ही त्याचबरोबर आमचं जे सोशल मीडिया सेल आहे त्याच्या ऑब्झर्वेशन मध्ये देखील मोठ्या प्रमाणावर ही बाब लक्षात आलेली होती.
आहे?
पण तुम्ही जर बघितलं असेल की आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावरती यावेळी अनाउन्समेंट करून आणि शंभर मीटर आणि त्याचबरोबर आतमध्ये मोबाईल घेण्याला चांगल्या प्रकारे यावेळी प्रतिबंध केलेला होता. तरी देखील काही लोकांनी गोष्ट केलेली आहे आणि निश्चितच जी बाबी आमच्या निदर्शनात आलेली आहे त्याच्यावरती गुन्हे दाखल होतील आणि कायदेशीर कारवाई पुढे होईल. त्याच्यामध्ये
आम्ही दाखल केलेले आहेत. त्यापैकी दोन गुन्हे हे अ, पोल अ, अ, मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन फोटो काढण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर दोन ठिकाणी झालं, बिरगाव आणि अ, खुलताबाद. त्याचबरोबर वैजापूर येथे एक फेक पॅम्पलेट चा प्रचार आणि प्रसार करण्यात आला, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे. दोन ठिकाणी आफ्रेचा गुन्हा, एक अजिंठा आणि काल सिल्लोडचा जे झालेले प्रकरण आहे, त्या दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर फुलंब्री या ठिकाणी शंभर मीटरच्या आतमध्ये एका पर्टिक्युलर पार्टीचा पोस्टर होता, त्या अनुषंगाने आचारसंहितेचा भंग म्हणून असे एकूण सहा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. राहिला प्रश्न मतमोजणीच्या दिवशीचा बंदोबस्त, तर मतमोजणीच्या बंदोबस्तासाठी आमच्याकडे सहा सीएपीएफच्या कंपनीज आहेत आणि त्याचबरोबर दोन एस आर पी एफ, एक केरला एस आर पी एफ आणि महाराष्ट्र एस आर पी एफच्या कंपनीज आहेत. त्या सर्वांचे लोकेशन जे आहे ते आम्ही सर्व पाच, इनफॅक्ट सहाही मतदार असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज मध्ये नेमलेले आहेत. त्याचबरोबर ज्याप्रमाणे सेक्टरल पेट्रोलिंग पोलिंग डेच्या दिवशी होती, ज्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी हे गाड्यांमध्ये कंटिन्युअस पेट्रोलिंग आपल्या आपल्या एरियामध्ये करत होती, तीच प्रक्रिया त्या दिवशी सुद्धा राहणार आहे. त्याचबरोबर मतदार मतमोजणी केंद्रावर थ्री टायर जे कॉर्डनिंग आहे, इनर कॉर्डनिंग हा सीएपीएफचा, मिडल कॉर्डनिंग कॉर्डन हा एसआरपीएफचा आणि आउटर कॉर्डन हे स्टेट पोलीसचा, हा तर नेमण्यात येणारच आहे. त्याचबरोबर ज्या गावांमध्ये मतमोजणी होणार आहे त्या गावांमधले स्टॅटिक पॉइंट्स, इतर ठिकाणचे महत्वाचे पॉइंट्स, उदाहरणार्थ जिथे जिथे महत्वाचे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे कार्यालय, त्यांचे घर, त्याप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. आणि आम्ही आम्हाला खात्री आहे की कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. आम्ही सर्व तयार आहोत त्या अनुषंगाने.
सोशल मीडियाच्या बाबतीत फक्त एक अपडेट आहे की गेल्या महिनाभराच्या कालावधीमध्ये जवळपास मी आता वॉचमध्ये जे आलेले आहेत आणि त्या आम्ही त्या संबंधित म्हणजे वैयक्तिक व्यक्ती असेल किंवा मग फेसबुक किंवा व्हॉट्सअप किंवा इतर एजन्सीना कॉन्टॅक्ट करून आम्ही डिलीट करून घेतलेले आहेत. आणि हे जे लोक आहेत त्यांच्यावरती आमचा वॉच आहे, म्हणजे एकशे सव्वीस आमच्याकडे नावं आहेत, नंबर आहेत, डिटेल आहेत. आणि जर निश्चितच जास्त प्रक्षोभक आणि जर कायद्याच्या कचाट्यात बसणाऱ्या जर अशा काही पोस्ट असतील तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून अटकेची कारवाई केली जाईल.
सर, काही धर्मगुरूंनी
दाखल झाले.